माझ्या महाराष्ट्रातील अनेक काँग्रेस नेते, राष्ट्रवादी नेते, शिवसेना नेते बराबर भाजपमध्ये जाऊन राहिले. तिकडे नगरचे राधाकृष्ण विखे पाटील, ज्यांना काँग्रेसने 2-3 पिढ्या सांभाळलं, हे मंत्री होते हो 20-25 वर्ष, आणि आता गेले तेव्हा विधानसभेत काँग्रेसकडनं विरोधी पक्ष नेते हो, equivalent to that chief minister. केवढा सन्मान होता या माणसाला, आणि तरी ते काँग्रेसमध्ये पळून गेले. का गेले? कारण आहे, त्यांनी मंत्रिपदावर असताना असा काय माल जमवला, शाळा आणि कॉलेज आणि साखर कारखाने, डिस्लरी, बाबा बाबा बाबा. आता ते कुठे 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 जिथपर्यंत नजर पुढे तिथपर्यंत त्यांचंच. मग सेवेच्या नावाने जर तुम्ही मेवा जमवला, हे तर शत्रूच्या लक्षात येईलच ना. भाजपाने ओळखलं आणि विखेवर फास टाकला, विखे घाबरले आणि भाजपमध्ये चालले गेले. आता तिथून ते काँग्रेस पक्षावर दगडं मारतायत की ज्यांनी त्यांना 3 पिढ्या पोसलं. नांदेडचे अशोकराव चव्हाण, काय ते वैभव, त्यांचे वडील 3 वेळा मुख्यमंत्री, हाय हाय केंद्रीय मंत्री अशोकराव चव्हाण, 2 वेळा काँग्रेसचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आणि पुन्हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. म्हणे काँग्रेस पक्ष तुम्ही मजबूत संघटना करा, आणि त्यांच्यावर ही पाळी यावी. भयंकर वाईट अवस्था आहे हो. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की त्यांना काँग्रेसचे विचाराचा राग आला आणि भाजपचे विचार खूप आवडले? नाही हो, ते पक्षांतर पण नव्हतं. भाजपवाल्यांनी पाहिलं की यांचा एवढा मोठा लवाजमा आहे, मालमलिता आहे, आम्हाला बी काही हिस्सा मिळाला पाहिजे बुवा असं. आणि म्हणून त्यांच्या मागे इन्कम टॅक्स, ईडी, CBI ससीमाला लावून दिला आणि भाऊ घाबरले. जेलमध्ये जाण्यापेक्षा भाजप जेल काय वाईट. इकडे आमच्याकडे डॉक्टर उल्हास पाटील, काँग्रेसचे खासदार, 30 वर्षापासून काँग्रेसमध्ये, आणि काँग्रेसमध्ये राहून त्यांनी दवाखाना, शाळा, कॉलेज, वाय वाय काय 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 उद्योग जमवला. आणि काल परवा ते नाशिकमध्ये विभागीय अधिवेशन होतं काँग्रेसचे, तिथच्या खुर्चीवर बसले आणि दुसऱ्या दिवशी ते भाजपमध्ये दिसले. का बरं? म्हणजे त्यांना भाजपचे धोरणं आवडलेत का? नाही हो, नाही हो. राजकारणाच्या नावाने व्यवसाय करत असताना हे लोक चुका करतात आणि या चुकांवर भाजप लक्ष ठेवते आणि मग नंतर यांची नरडी दाबते, ईडीची नोटीस देऊन, इन्कम टॅक्सची नोटीस देऊन, आणि मग हे पळ काढतात, जीव घेऊन पळ काढतात. तसे हे पण पळाले भाजपमध्ये. काय काँग्रेसमध्ये वैर नाही, भाजपमध्ये प्रेम नाही यांचं. तिकडे कुणाल पाटील, हे उल्हास पाटील उपाध्यक्ष होते काँग्रेस प्रदेशचे आणि कुणाल पाटील उपाध्यक्ष होते काँग्रेस प्रदेशचे. अरे त्यांनी बी पळ काढला. कुणाल पाटलाच्या तीन पिढ्या काँग्रेसमध्ये आहेत. काय सांगा तुम्हाला, आजोबा खासदार, बाप मंत्री, मुख्यमंत्री शर्तीत होते ते. आणि हे महाशय आमदार, काँग्रेसचे उपाध्यक्ष, काय अवस्था हो त्यांची. त्यांना भाजपमध्ये जावं लागलं हो. कमाल आहे की नाही? अहो तुम्ही आमदारकीचं निवडणूक हारल्यानंतर काय सांगा, 4 महिने तुम्ही विरोधात नाही जाऊ शकले. नाही हो, तुमची ताकद नाही हो, हिंमत नाही हो सत्तेच्या विरोधात लढण्याची. हारले तुम्ही, निवडणूक नाही हारले, मनोबल हारले, आत्मविश्वास गमावला तुम्ही आणि गेले भाजपमध्ये. गेले भाजपमध्ये कशासाठी? फक्त जीव वाचवण्यासाठी, आपली पोतडी वाचवण्यासाठी. काल परवाच आमच्या पाचोरा तालुक्यातील वैशालीताई सूर्यवंशी, अहो तुमचे एवढे शिवसेनेमध्ये होते आमदार, आता खासदारसाठी त्यांना संधी होती आणि त्यांच्यानंतर तुम्हाला संधी दिली यांनी विधानसभेची, तुम्ही लढले पण. आणि काय ताई, फक्त 6 महिन्यामध्ये तुम्ही अचानक भाजपाची वाट धरली. असं काय झालं असेल बरं? तुम्हाला भाजपची विचारधारा आवडली का? मग आवडली असती तर मग तुम्ही सरळ भाजपमध्ये सुरुवातीपासूनच काम केलं असतं. पण नाही हो ताई, या भाजपवाल्यांनी तुमचा मानमर्यादा पाहिला, तुम्हाला नोटीस देणं सुरू केलं, तुम्ही घाबरले. जाऊ द्या बुवा, काय करता, जनतेची सेवा करून आपला मेवा वायावा चालला जाईल, जप्त होऊन जाईल, म्हणून तुम्ही भाजपमध्ये गेले. नेत्यांनो, उपनेत्यांनो लक्षात घ्या, तुमच्याकडे पैसा आला म्हणजे तुम्हाला निवडणुकीची खुमखुमी येते. हां, माझ्याकडे पैसा आहे, मी वाटीन. ते किती वाटतायत सामनेवाला? 40 कोटी, आम्ही 50 कोटी वाटू. अहो पण त्यासाठी तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवणं आवश्यक आहे, जनतेची सेवा करणं आवश्यक आहे. तुम्ही सरकार दरबारी जाऊ इच्छिता आमदार, खासदार, मंत्री बनून, अरे पण सरकार दरबारी कामं तर केली पाहिजे ना. नाही करत हो, नाही करत हो तुम्ही. तुम्ही एकामागून एक संस्था, एकामागून एक कॉलेज, एकामागून एक दवाखाने, एकामागून एक फॅक्टरी, हे धंदे करतात आणि त्याचा परिणाम आहे की तुम्हाला पळावा लागतो. आज तुम्ही भाजपमध्ये गेले ना, उद्या काँग्रेसची सत्ता येऊ द्या आणि तुम्हाला ईडीची आणि इन्कम टॅक्सची नोटीस येऊ द्या, तुम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये येणार. हे हे याला राजकारण म्हणता का? छे, हे पडपुटे राजकारण झालं, भयग्रस्त राजकारण झालं. हो, तुम्हाला राजकारण नाही करायचं आहे, तुम्हाला सेवा पण करायची नाही आणि ते जमणार नाही तुम्हाला. ज्याला पैशांचा मोह झाला ना त्याला सेवा, राजकारण वगैरे जमत नाही. त्यासाठी बॅरिस्टरचा कोट उतरवून फेकावा लागतो आणि पंचा नेसावा लागतो गांधीजीसारखा.
अण्णा हजारेसारखा, तेव्हा ते राजकारण होतं, तेव्हा ते बदल घडू शकतात. म्हणून माझा तुम्हाला एक सल्ला आहे, तुम्ही नका करू हे, तुमचे धंदे करा व्यवसायाचे, पैसे कमवण्याचे, पण राजकारणाचे नाही काम तुम्हाला जमणार. तुम्ही आमच्यासारखी माणसं आहोत जे या देशाला आपला देश मानतात, या जमिनीला आपली जमीन मानतात, या प्रजेला आपली प्रजा मानतात. आम्ही लढतोय, आम्ही लढू शकतो, आम्ही बंदुका चालू शकतो, रणगाडे तोफा चालू शकतो सीमेवर जाऊन आणि तुमचं रक्षण करू शकतो, देशाचं रक्षण करू शकतो. तुम्ही नाही करू शकत, तुम्ही नाही करू शकत. उद्योगपतींची पोरं कधीही सैन्यात जात नाहीत, उद्योगपतींची पोरं कधीही सेवा करीत नाहीत. म्हणून तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या लोकांना, गुलाबसिंग पाटील आहे पाचोऱ्यामध्ये, ईश्वर पाटील आहे धुळ्यामध्ये, संतोष पाटील आमोण्यामध्ये, इकडे आम्ही आहोत. तुम्ही आम्हाला रसद पुरवली पाहिजे, साथ दिली पाहिजे. बापा हो, तुम्ही सैनिक आहात या देशाचे, तुम्हीच खरं रक्षण करू शकता. हे एवढं शक्य आहे तुम्हाला, इतकंच शक्य आहे तुम्हाला. बघा, भारतामध्ये स्वातंत्र्याच्या लढाईच्या काळामध्ये अनेक राजेरजवाडे होते, नाही उतरले ते, आणि गांधीजीसारखे माणसं उतरली. नेहरूसारखी माणसं केव्हा उतरली? त्यांनी सगळी संपत्ती देशाला अर्पण केली आणि तेव्हा ते मैदानात उतरले. आणि यांना मदत करणारे संस्थानिक होतेच. जमनालाल बजाज होते, सयाजीराव गायकवाड होते, छत्रपती शाहू महाराज होते. त्यांनी हे काम करावं. अण्णा हजारांना पण नवलमल फिरोदिया वगैरे या मंडळींनी खूप चांगली रसद पुरवली आणि अण्णा उतरले मैदानामध्ये, केला पराक्रम त्यांनी. आणि म्हणून असं म्हणतो की तुम्ही आमच्यासारख्या सैनिकांना जे जीवावर उदार होऊन लढतात त्यांना रसद पुरवली पाहिजे. आता महाराष्ट्र विधानसभेमध्ये शेतरस्ता शेतमोजणीसाठी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जे काही ऐलान केलं, जी नावं घेतली मी, तुमच्यापैकी कोणी मदत केली का शेतकऱ्यांना? नाही हो, तुम्हाला ते दुःखच कळणार नाही, नाही कळणार तुम्हाला ते दुःख. आम्ही केली, आम्ही केली. आम्ही बावनकुळे साहेबांना आव्हान देतो, साहेब तुम्ही जे ऐलान केलं, जे विधेयक बनवलं, जो GR काढला, त्याची अंमलबजावणी ताबडतोब झाली पाहिजे. आणि जळगावला आले तर मी तुम्हाला दाखवतो, तुमचे अधीन जे काही नोकर आहेत, अधिकारी आहेत, कामं करत नाही. ही हिंमत आमच्यात आहे, ही हिंमत आमच्यात आहे.
आम्ही भ्रष्टाचाराला लगाम लावतो. गिरीश महाजन विरोधात आम्ही बोलू शकतो की महाजन साहेब, तुम्ही चुकीचं काम करतायत, तुमच्याच तालुक्यात तुम्ही लोकांना मदत करत नाही, शेतकऱ्यांना मदत करत नाही, हे आम्ही बोलू शकतो. गुलाबराव पाटील, तुम्ही कोरोना काळामध्ये 400 कोटीचा निधी व्यापार केला आणि तुमच्यावर कोर्टात केस टाकलेले आहे. अहो, हे तर उल्हास पाटलांनी बोललं पाहिजे होतं की डॉक्टर होते मेडिकल लाईनचे, त्यांना माहिती की यांनी काय काय चोऱ्या केल्या असं. पण तुम्ही नाही बोलू शकत हो. तुम्ही नाही बोलू शकत. तुमची ऐपत नाही, तुमची हिंमत नाही, तुमच्यात ताकद नाही, तुमच्यात आत्मविश्वास नाही आहे. मग तुम्ही तुमचे धंदे करा. राजकारण हे तुमचं क्षेत्र नाही. उद्योग, व्यवसाय, व्यापार हे तुमचं क्षेत्र आहे. आणि तुमच्यासारख्या लोकांनी, जसे आमच्याकडे फौजी म्हणून काही लोक जीवावर उदार होऊन पाकिस्तान आणि चीनच्या सीमेवर लढतात, तशी आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे. आम्ही करतो राजकारण, आम्ही करतो राजकारण, आम्ही करतो देशाची सेवा, आम्ही बोलतो सरकारच्या विरोधामध्ये, तुम्ही नाही बोलत. मला असा एक आवाज सांगा, अशोक चव्हाण, उल्हास पाटील, कुणाल पाटील, वैशाली सूर्यवंशी किंवा ते काय त्यांचं नाव ते विखे पाटील, कधी बोलले का हो की नरेंद्र मोदी असे चुकले, देवेंद्र फडणवीस असे चुकले? नाही बोलू शकत, नाही बोलू शकत. म्हणून असं म्हणतो, माझा सल्ला आहे तुम्हाला, तुम्ही आमच्यासारख्या लढाऊ माणसांचा साथ द्या, आमच्याकडून या देशाचं, या प्रजेचं रक्षण करून घ्या. तुम्ही नाही करू शकत. तुमच्यावर जास्त जर आपत आली ना, तुम्ही त्या विजय मल्ल्यासारखे, मेहुल चोक्सीसारखे आणि तो कोण मोदीसारखे परदेशात पळून जाणार हो, पळून जाणार तुम्ही. तुम्ही नाही लढू शकत सरकारच्या विरोधात. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, काँग्रेसने सुद्धा अशा लोकांना पदं देऊ नये, भाजपने सुद्धा अशा लोकांना पदं देऊ नये. त्यांना इव्हेंट मॅनेजमेंट करायला लावायचं. मंडप बांधा रे, भंडारा चालवा रे, गाडी मोटरचं पेट्रोल भरा रे, ही कामं त्यांना सोपवली गेली पाहिजेत. आणि जी काही माणसं लढतात त्या लोकांना रसद पुरवली पाहिजे, त्यांना बंदुका पुरवल्या पाहिजे, त्यांना रणगाडे तोफगाडे पुरवला पाहिजे, त्यांना फ्लाईट पुरवली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. तरच राजकारणाचं शुद्धीकरण होऊ शकतं असं मला वाटतं.